राम राम शेतकरी मित्रांनो, आपण इथे मक्का घेतलेला आहे. ते सविस्तर आपण पूर्ण माहितगिरी एका थोड्या म्हणजे रिकामपणमध्ये सांगणार आहोत. सध्या आपली गडबड इथे मुंग उडीद पेरण्यामध्ये, ते मजूर अभावी भरपूर लेट झालेलं आहे, कारण मक्का मोडून भरपूर दिवस झाले, सर्वच काही लेट झालेलं आहे. आता आपल्याला इथे मुंग पेरायचं आहे. काल आपण रोटावेटर मारलेलं आहे सिंगल. आजच्या कंडिशनमध्ये आपल्या नैसर्गिक शेती या विषमुक्त शेती आपण करतोय समजा, कारण आपण एक रुपयाचेही कीटकनाशक बाहेरून आणून मारत नाही आहे, फक्त अडीनाशक मारतोय, ते पण वर्षातून एक या दोन वेळा बस एका पिकाला, त्याच्यामुळे त्याचाही तेवढा साईड इफेक्ट नसेल. आता बघू शकताय तुम्ही आपल्या शेतामध्ये किती बगडे बसलेले आहेत, कारण त्यांना काहीतरी खाद्य असेल म्हणून इथे आलेले आहेत. आता खाद्य नसलं तर इथे कशाला आले असते? अशा आहे त्यांना काहीतरी भेटेल खायला, आणि विषमुक्तमध्ये असं असतंच, त्यात शंका नसते. आता शेतकरी मित्रांनो, आपण जे रोटावेटर मारलेलं आहे सिंगल मारून दिलेलं आहे, जास्त मशागत करण्याची आपल्याला थोडी गरज नसते, कारण ऑलरेडी आपल्या आपली जमीन जी आहे हे भुसभुशीत झालेली आहे. आणि रोटावेटर करताना सुद्धा आता बघू शकतायत तुम्ही, हे जो दसकट त्यात माटीसुद्धा लागलेली नाही आहे. आता मी झटकलेलं नाही आहे, हे तर रोटावेटरच्या माध्यमातूनच आहे. आणि यामध्ये हातानं कोरू शकत होतो आपण, तर रोटावेटर गेल्यानंतर ते अजून जास्त खोल जातं, त्यात ते काही शंकाच राहत नाही. आणि आपण विशेष म्हणजे जमिनीमध्ये जास्त काढण्यासाठी हे मोठले ठेवतो. आता रोटावेटर करून फक्त तरीसुद्धा मुळ्यांमध्ये माटी ही किंचित आढळते. लोकांच्या शेतामध्ये रोटावेटर गेलं की ते सिंगलमध्ये काही एक होत नाही. आता आपल्या याच्यात आता बघू शकतायत तुम्ही, मुळ्याच मुळ्या दिसत आहेत आणि खालती आज पण ओलावा आहे. मातीच्या कलरी कलरवरूनच समजतं की ओलावा आहे असं. आणि भुसभुशीत असल्यामुळे जास्त करून दाखवण्याचं मला काही वाटत नाही तेवढं घाण. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही <clears throat> चारा, हे जे बुट्टे, हे आपण इथे जमिनीत गाडत असतो आणि इतकं काळी कचरा आपल्या जमिनीत असेल आणि तो कुजत असेल तर आपल्याला शेणखताची काही तेवढी गरज पडत नाही. नामोनिशान थोडंफारही टाकलं तरी भरपूर आहे. पूर्ण काळी कचरा आपण जितका दाबता आला तितका दाबत असतो. आणि आपण आता जे बॅरल भरलेले आहे ते नळ्या थरल्यानंतर याच्यावर फवारणी करून देणार आहोत. स्पेशल आपण आता बघा, आपल्याला कुठेही जमिनीतून देण्याची आता गरज नाही नाही आहे, तरी आपण पूर्वनियोजन म्हणून तयार करून ठेवलेलं आहे. हे इथे आणणार आणणार होतो आणि टाकणार होतो, पण इथं जागा नसल्यामुळे हे भुट्ट्यांचं हे नियोजन चुकलं आणि तिथंच हे करावं लागलं. तर शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला त्यावर फवारणी करायची म्हणून आपण हे भरून ठेवलेलं आहे. आपलं एस आर कल्चर ऑलरेडी तयार करून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण त्यावर मारू आणि लवकर कुजन प्रक्रिया होईल. असंही नाही मारलं तरी कुजन प्रक्रिया होणार आहे, पण हे कधी मारून दिलं तर लवकर होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण कधी व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त हे म्हणायला अडचण नाही आहे. कारण आपण करून दाखवतोय, स्वतः प्रत्यक्षात कर स्वतः करतोय, त्यानंतर आपण शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी ज्याच्या ज्याला विश्वास बसेल तो जो वापर करेल, आणि जे वापर करतायत त्यांना तर काही टेन्शनच नाही आहे. जे नाही वापर करत त्यांना मात्र नावं ठेवायला काही एक अडचण नाही आहे. तो एक मुद्दा वेगळा आहे. आपल्याला काही कोणाशी काही घेणं देणं नाही आहे. ज्याला पटेल तो वापरेल, नाही पटला सोडून देईल. कारण प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात, प्रत्येकाला आपल्या इतकी मेहनत करण्याचं सराव नसते. कारण खिशात पैसे टाकले, मार्केटमध्ये गेले, आणलं प्रॉडक्ट, मारलं, झालं. त्याच्यामुळे कोणाला याच्यावर विश्वास भेटत नाही, कारण याच्यात थोडी मेहनत आहे. कारण पूर्वनियोजन करावं लागतं. ऐन वेळेस काही एक होत नाही. पूर्व नियोजन केलं तर सर्व काही होतं. जमिनीत काळी कचरा असेल तर सुरुवातीला थोडा त्रास होतो आणि तो त्रास सहन करण्याची बी कॅपॅसिटी लागते. या काही लोकांना त्रास नको व्हायला म्हणून हे धसे वेचून पेटून देतात. म्हणजे याचा अर्थ त्यांना जमिनीपेक्षा उत्पन्न कसं येईल हे जो विचार असतो, आणि खर्च किती झाला तरी चालेल, उत्पन्न यायला पाहिजे. आपलं तसं नाही आहे, आपला खर्चही कमी व्हायला पाहिजे आणि उत्पन्नही यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ज्याला जसं पटेल तसं करावं. शेवटी जमीन ही सुपीक व्हायला करायची असेल तर आपल्याला जमिनीत काळी कचरा गाळावा लागणार आहे, आणि जमीन कधी सुपीक करायची होत नसेल आज जे रासायनिकवर खर्च करून उत्पन्न घेऊ शकतायत, काही दिवसानं त्यांना ते उत्पन्नही येणार नाही आणि आलं तरी खर्च जास्त, उत्पन्न कमी, शेवटी म्हणतो शेती पुरवडत नाही. ह्या पद्धतीने करा आणि तेव्हा सांगून दा बोला की शेती पुरवडत नाही बुवा असं. मला तरी म्हणायचे की बुवा आपण जे शेती करतोय ते मला तरी पुरवडेबल आहे. कमी खर्च, थोडी मेहनत, पैसे जास्त आणि जमिनी सुपीक. धन्यवाद.